हत्ती हा अत्यंत हुशार आणि भावनिक प्राणी आहे असे म्हणतात. हत्तीची हुशारी दर्शवणारे, त्यांना भावना आहेत हे सिद्ध करणारे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral झालेले तुम्ही पाहिले असतील. काही दिवसापूर्वीच एका हत्तीचा व्हिडिओ चांगला चर्चेत आला होता, ज्यामध्ये विजेचा प्रवाह सुरू असताना तारेचं कुंपण या हत्तीनं अत्यंत हुशारीने बाजूला केलेलं आहे. हत्ती किती बुद्धिमान असतात हे या व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. पण हत्ती कधी कधी भावनिक देखील असतात. नुकत्याच चर्चेत आलेल्या व्हिडिओनं पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे. हत्तींना भावना असतात आणि त्यांना भावनांची कदर देखील असते. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका हत्तीच्या पिलाला तहान लागली आहे. पाणी पिण्यासाठी हत्ती काय करतो ह्या व्हिडिओमध्ये दाखवलं गेलं आहे. त्यानंतर हत्ती जे काय करते ते पाहून नेटकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू देखील उमटलं आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला एक हत्तीन आणि तिचं छोटंसं पिल्लू रस्त्यावरून चालताना दिसतंय. जवळच एक माणूस हातात पाईप घेऊन झाडांना पाणी घालत असतो. हत्तीच्या पिल्लाला खूप तहान लागलेली आहे, कारण तो पाणी दिसताच धावत त्या तरुणाकडे जातो आणि पाणी मागतो. तो तरुण देखील अत्यंत प्रेमाने आणि हळुवारपणे पाण्याचा पाईप हत्तीच्या पिल्लाकडे वळवतो आणि त्याला पाणी पिण्याची परवानगी देतो. तहानलेलं पिल्लू तहान भागताच आपल्या रस्त्यानं चालू लागतं. पण हत्तीन तिच्या पिल्लाला पाणी पाजणाऱ्या तरुणाचा दयाळूपणा विसरत नाही. हत्तीनं लगेच सोंड हवेत उचललंय आणि त्या तरुणाचा आभार देखील मानलेला आहे. हा viral झालेला व्हिडिओ the bullet syntax या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. हा हृदयस्पर्शी व्हिडिओ कमी कालावधीतच लोकप्रिय झालेला आहे. त्याला 2 लाखापेक्षा अधिक व्ह्यूज मिळालेले आहेत आणि या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये असं लिहिलं गेलेलं आहे, एक हृदयस्पर्शी viral video दाखवत आहे की एक हत्तीन तिच्या तहानलेल्या बाळाला पाणी दिल्याबद्दल एका माणसाचे आभार मानतोय. व्हिडिओमध्ये आई हत्तीन कृतज्ञतेच्या भावनेने तिची सोंड उचलत आहे. हे दृश्य हत्तीच्या बुद्धिमत्तेवर आणि भावनिकतेवर प्रकाश टाकते. मानवाने मदतीबद्दल कृतज्ञता दाखवण्याची त्यांची क्षमता दर्शवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य द्या आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.